श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण अध्याय जो पाहणार आहे तो सत्ताविसावा आहे. मातंगांना पूर्वजन्ममरण उर्मट विप्रांना शिक्षा कशी झाली हे अध्यायामध्ये श्रीगुरूंनी सांगितलेले आहे. हा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, नामधारक श्रीगुरूंनी त्या दोन ब्राह्मणांना चतुर्वेद समजावून सांगितले आणि वादविवाद करू नका असेही स्पष्ट सांगितले, पण त्यांनी ऐकले नाही. तेव्हा श्रीगुरूंना राग आला. ते म्हणाले, ठीक आहे, अशी जशी तुमची इच्छा आहे तसेच होईल. त्यावेळी रस्त्याने कोणी मनुष्य जात होते. श्रीगुरू एका शिष्यांना म्हणाले, त्या पातसंस्थांना बोलावून आणा. त्याप्रमाणे ते त्यांना घेऊन आले. श्रीगुरूंनी त्यांची चौकशी केली असता ते म्हणाले, स्वामी, मी मातंग जातीचा आहे, गावाबाहेर राहतो. तुम्ही मला बोलावले यातच माझे पूर्वसुकृत फळास आले. तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो. त्यांनी श्रीगुरूंना साष्टांग दंडवत घातला. आप श्रीगुरूंनी आपला दंड एका शिष्यांना दिला व जमिनीवर सात समांतर रेषा काढायला सांगितल्या. त्याप्रमाणे त्यांना रेषा काढल्या. मग श्रीगुरू त्या मातंगांना म्हणाले, आता एक एक रेषा ओलांडून पुढे या आणि मी विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दिल्यावरच पुढील रेषा ओलांडा. त्याप्रमाणे ती एक रेषा ओलांडून पुढे आले. श्रीगुरूंनी त्यांना विचारले, आता तुम्ही कोण आहात? ते म्हणाले, मी किरात जातीचा आहे, माझे नाव वनराखा असे आहे. दुसरी रेषा ओलांडल्यानंतर त्यांना तत्पूर्वीच्या जन्माचे स्मरण झाले. ते त्या जन्मातील गोष्टी सांगू लागले. तेव्हा उपस्थित सर्वांनाच मोठे आश्चर्य वाटले. तिसरी रेषा ओलांडून ते म्हणाले, माझे नाव गंगासूत, मी गंगेच्या काठी राहतो. चौथी रेषा ओलांडून ते म्हणाले, मी शूद्र आहे. पाचवी रेषा ओलांडून म्हणाले, माझे नाव सोमदत्त, मी वैश्य आहे. सहावी रेषा पार करून ते म्हणाले, माझे नाव गोविंद, मी क्षत्रिय आहे. क्षणोक्षणी लोकांची उत्कंठा वाढत होती. शिष्यही संभ्रमात पडले होते. श्रीगुरूंची अभिनव लीला त्यांना कशी कळणार? शेवटी मातंगांनी सातवी रेषा ओलांडली आणि म्हणाले, माझे नाव अध्यापक, मी ब्राह्मण असून वेदशास्त्राचा ज्ञाता आहे. पहा श्रीगुरूंची कशी लीला आहे. श्रीगुरूंचा हेतू साध्य झाला होता. ते मातंगांना म्हणाले, तुम्ही स्वतःला वेदशास्त्राचा ज्ञाता म्हणवता, तेव्हा इथे आलेल्या या दोन विप्राशी वादविवाद करा. त्यानंतर श्रीगुरूंनी अभिमंत्रित विभूती त्यांच्या सर्वांगावर प्रोषण केली. तर काय आश्चर्य, त्यांच्या ठाई पूर्ण ज्ञानाचा उदय झाला. ते हस्तलिखित वेदपठण करू लागले. तो चमत्कार पाहून वादासाठी आलेले ते उर्मट ब्राह्मण अक्षरशः भयभीत झाले. त्यांच्या मुखातून शब्द फुटेना. त्यांच्या हृदयातून कळा येऊ लागल्या. त्यांच्या सर्वांगाला घाम फुटला. ते थरथर कापू लागले. स्वतःची निंदा करू लागले आणि श्रीगुरूंच्या चरणी लोळण घेऊन क्षमयाचना करू लागले. त्यांनी त्यांची स्तुती केली व करुणा वाचने भाकली.
तेव्हा श्रीगुरु त्यांना म्हणाले, तुम्ही मंदांग होऊन अनेक ब्राह्मणाचा धिक्कार केलात. विद्याबळाने उन्मत्ता होऊन करू नयेत अशा अनेक गोष्टी केल्यात व त्रिविक्रम भारतींना व्यर्थ त्रास दिलात. आता पश्चाताप करून काय उपयोग? या कर्माचे फळ म्हणून तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. ती भविष्यवाणी ऐकून दोघे ब्राह्मण फारच शोकग्रस्त झाले आणि काकुळतीने उशाप मागू लागले. तेव्हा श्रीगुरु म्हणाले, तुम्ही बारा वर्ष ब्रह्मराक्षस व्हाल. तुम्हाला कृतकर्माचा पश्चाताप झाल्यामुळे तुम्ही शांत राहाल. तुम्हाला उद्विग्नता नसेल. पुढे पर्यटन करणारे एक ब्राह्मण तुम्हाला भेटतील. तेव्हा तुम्ही शुक्ल नारायण असा शब्द उच्चाराल. त्याच्या पुढील वाक्य ते तुम्हाला सांगतील. तेव्हाच तुमचा उद्धार होईल. तुम्ही राक्षस योनीतून मुक्त व्हाल. आता तुम्ही नदीतीरी जा. श्रीगुरूंच्या आज्ञेने ते दोन्ही ब्राह्मण गावाबाहेरील नदीतीरी गेले. तिथे हृदयक्रिया बंद पडून त्यांना मृत्यू झाला. ते ब्रह्मराक्षस झाले. सिद्ध पुढे म्हणाले, नामधारक, श्रीगुरूंनी त्या मातंगांना सात रेषा ओलांडल्यास सांगून सप्तजन्माचे स्मरण करून दिले. त्यांनी श्रीगुरूंना वंदन केले व म्हणाले, स्वामी, तुम्ही त्रिकालज्ञानी आहात, अंतःसाक्षी आहात. मी पूर्वी ज्ञानी ब्राह्मण होतो. मग माझ्याकडे असे कोणते महादोष घडले की मी मातंग म्हणून जन्माला आलो? कृपया याचा उलगडा करावा. या प्रश्नाला उत्तर देऊन श्रीगुरूंनी त्यांचे समाधान केले आणि वृत्तांत हा पुढील भागामध्ये आपण नक्की ऐकूया ऐकूया. पुढचा भाग हा तुम्ही नक्की ऐका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.